Kolhapur आतील रेड्याच्या टकरीजवळ स्केटिंग रिंगवर मंगळवारी गर्दी लोटली होती. निमित्त होतं राजर्षी शाहू महाराजांच्या एकशे तीनव्या स्मृतिदिनाचं. Kolhapur आतील अधिराज अथणे या अकरा वर्षीय शालेय विद्यार्थ्यानं स्केटिंगवर लाठीकाठी फिरवण्याचा सलग एकशे तीन मिनिटं विक्रम केला. या विक्रमादरम्यान त्यानं पार केलेलं अंतर एकतीस किलोमीटर इतकं भरलं. त्याच्या या उपक्रमाचं कौतुक होत आहे. कोल्हापुरी भगवा फेटा परिधान करून पांढरा सदरा आणि विजार घातलेला अकरा वर्षाचा मुलगा रेड्याच्या टकरीजवळील विस खांडेकर स्केटिंग रिंगवर उतरला. पायात स्केटिंग आणि हातात लाठी घेऊन त्यानं स्केटिंग रिंगवर राऊंड मारण्यास सुरुवात केली. तब्बल एकशे तीन मिनिटं राऊंड मारतानाच लाठी काठी देखील फिरवायची होती. सायंकाळी पाच वाजता श्रीमंत खासदार शाहू छत्रपती, उद्योजक महेश उत्तुरे, माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे, शिक्षिका नेहा मुतेरली, क्रीडा शिक्षिका ज्योती यादव, तानाजी गुडाळे यांच्यासह मान्यवरांनी टाळ्यांच्या गजरात अधिराजला प्रोत्साहन दिलं. टाळ्या शिट्ट्यांसह पोवाडे, पारंपरिक वाद्य यामुळं अधिराजची ऊर्जा कायम राहिली. एकशे तीन मिनिटांनंतर त्यानं हा उपक्रम थांबवून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे तीनव्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना अभिवादन केलं. यावेळी संजय जाधव, राहुल देवकुळे, बाळासाहेब पाटील, सुनील देशपांडे, राजेश पाटील यांच्यासह एस के रोलर स्केटिंग अकॅडमीचे प्रशिक्षक सुहास कारेकर उपस्थित होते.